काय बनवलं रे माझ्या? स्मृती इराणी ताई यायची, देखो बहनों भाइयों, गरीब इंसान कैसे जिएगा, कैसे खाएगा, कितना महंगाई बढ़ा दिया है. आणि आमच्या भाजपच्या महिला भगिनी पुऱ्या अंगावर सोना असलेले टीव्हीवर यायचे. एवढा मोठा सोना, 50-50 तोळे सोन्याची त्यांच्या अंगावर आणि टीव्हीवर येऊन सांगायचे, देखो हमारा जीना मुश्किल कर दिया है, हम कैसे खा सकते हैं, 67 रुपए का तेल किया, बस 70 रुपए का डीजल किया, 76 रुपए का पेट्रोल किया, हम ऑफिस तक नहीं जा सकते, हम ऑफिस तक घूम नहीं सकते, हम अपने रिलेटिव के पास में जा नहीं सकते, इतना ये नालायक कांग्रेस वालों ने महंगाई बढ़ा दी. म्हणे. आमच्या लोकांना वाटलं खरंच म्हणता ही बाई. हिचं लक्ष बोलण्याकडे नव्हतं, ते बोलत होते आणि ऐकत होते. माय, केवढ्याची पाळी आणली हो आपण 10 वर्षात? 76चा पेट्रोल डिझेल, 76चा पेट्रोल 105 रुपये झाला, 67चा डिझेल 95 रुपये झाला. आता महाग झाला का सस्ता झाला? आता विचार तुम्ही करून पुढच्या वेळेस कुणाची बटन दाबायची हा ठरवणार आहात की नाही, म्हणून तुम्ही या देशाचं भवितव्य घडवणारे आहात.